नमस्कार, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. टायटल पाहून तुम्हाला कळालंच असेल आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. आधीही खूप सारे व्हिडिओ मी Ho'oponoponoबद्दल टाकलेले आहेत. खरं तर ह्याला Ho'oponopono म्हणतात, तर Ho'oponoponoसुद्धा म्हणतात. महत्त्वाचं काय आहे? महत्त्वाचं आहे ह्याच्यामधले चार वाक्य. I am sorry, please forgive me, thank you आणि I love you. हे चार शब्दामध्ये खूप सारी शक्ती आहे. खूप सारे व्हिडिओ आधीही मी टाकले आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता. हे एक हवाईयन प्रेयर आहे. असं म्हटलं जातं की ह्या प्रेयरने आपण स्वतःला इतकं पॉझिटिव्ह करतो, इतकं पॉझिटिव्ह करतो की आपण स्वतः हील होतो. कधीकधी आपण बघतो की आपल्या घरामध्येच कधीकधी सासू सुना म्हणा, खूप सारी भांडणं होतात आणि तुम्ही म्हणता की त्या ब म्हणजे स्पेशली सुना म्हणा किंवा सासूसुद्धा असतील माझ्या अकाउंटवर, त्यांनासुद्धा की तुम्हाला नाही पटत त्या गोष्टी, खूप वाईट वाटतं की भांडतीये, चिडचिड करते, सत घरात निगेटिव्हिटी आहे. पण एक लक्षात घ्या, ह्या तुम्ही ना स्वतःला त्रास करून घेता आणि स्वतःमध्ये खूप सारी निगेटिव्हिटी निर्माण करताय. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की समोरच्या माणसाशी माझे रिलेशन चांगले व्हावे, यासाठी आधी तुम्हाला स्वतःला खूप पॉझिटिव्ह फील करावं लागेल, स्वतःला फार फार हील करावं लागेल. तेव्हा तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह होता, स्वतः स्वीकारता की मी स्वतः पॉझिटिव्ह होईन आणि मी इतकी पॉझिटिव्ह होईन की माझ्या पॉझिटिव्हनेच समोरचा माणूस इतका पॉझिटिव्ह फील करेल. असा हा थोडक्यात मी तुम्हाला एक छोटा शॉर्ट फॉर्ममध्ये सांगते की अशा पद्धतीने आपण Ho'oponopono करू शकतो. काय होतं की जेव्हा आपण म्हणतो I am sorry, I am sorry का म्हणतो आपण की आपल्या त्या कोमल मन आहे, एकदम नाजूक मन, आत्मा जो असतो तो सोल आहे. त्या सोलला आपण ना फार विचार करून, निगेटिव्ह विचार करून, निगेटिव्ह फील करून, निगेटिव्ह बघून, खूप साऱ्या अशा गोष्टी करून आपण ना त्यामध्ये निगेटिव्हचं थर वाढत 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 चाललेला आहे आणि इतका वाढत चाललेला आहे की मग आपला ऑरा निगेटिव्ह होतो. मग काही दिवसानंतर आतमधलं मन आपण निगेटिव्ह खेचून खेचून ऑर्गन खराब होतात. मग आपण अगदी काही जणं तर बघता की खूप साऱ्या गोष्टी निगेटिव्ह गोष्टीमुळे होतात. असं म्हणजे असं म्हणण्यात आलेलं आहे की कॅन्सरसुद्धा इमोशनमुळे होतो. जी लोकं जास्त निगेटिव्ह होतात त्या लोकांनासुद्धा कॅन्सर होतो, असं आहे, असं म्हटलं जातं. तर एक लक्षात ठेवा की निगेटिव्ह विचार करणं हे फार चुकीचं आहे आणि हा निगेटिव्ह विचार कमी करणे आणि स्वतःमध्ये पॉझिटिव्ह करणे यासाठी आपण स्वतः I am sorry, please forgive me, thank you आणि I love you हा चार शब्दांचा वापर केला तर स्वतः तर आपण पॉझिटिव्ह होतोच होतो, पण त्याचबरोबर आपली एनर्जी इतकी वाढते की आपल्या एनर्जीमुळे समोरचासुद्धा पॉझिटिव्ह होतो. मी कालच तुम्हाला म्हटलं की काही गोष्टी अशा असतात की आपण जेव्हा स्वतः स्वतःला हील करतो तेव्हा आपोआप आपल्या गोष्टींमुळे सगळेजणं हील होतात, आपल्याकडे ती लोकं अट्रॅक्ट होतात, आपल्याबद्दल ते खूप प्रेम करतात, आपल्याबद्दल खूप सगळ्या चांगल्या गोष्टी ते फील करतात. त्यामुळे स्वतःला हील करणं सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि सगळ्यात बेस्ट हा फॉर्म्युला आहे की तुम्ही हा मंत्र यूज करून बघा, I am sorry. I am sorry म्हणजे थोडक्यात असं की मी माझ्या या मनाला उगाचच निगेटिव्ह विचार करून मनात ही भावना आणून मी माझ्या मनाला दुखवतोय, त्यामुळे मी तुझ्या हे म्हणा मी तुझ्या म म्हणजे माफी मागतो, I am sorry, मला माफ कर.
की मी असा विचार कसा करू शकतो, I am sorry, I am sorry. हां, त्याच्यानंतर आपण म्हणायचं आहे प्लीज फॉरगिव्ह मी, की असा विचार मी माझ्या मनात आणला आणि माझ्या मनाला त्रास दिला, त्यामुळे मला फॉरगिव्ह कर की मी पुन्हा असं करणार नाही आहे. I am sorry, please forgive me आणि thank you, thank you तू माझं हे सगळं मन ऐकतोयस आणि याबद्दल मला तू माफ करतोयस, त्यामुळे खूप खूप thank you. आणि नंतर म्हणायचं I love you, म्हणजे माझ्या मनाला स्वतःला म्हणायचं आहे की माझं तुझ्यावर अत्यंत प्रेम आहे, तुला हेल्दी ठेवणं, तुझ्याबद्दल पॉझिटिव्ह विचार पोहोचवणं आणि पॉझिटिव्ह राहणं हे माझ्या हातात आहे. त्यामुळे माझं माझं जे मन आहे, मा म्हणजे माझ्या ज्या मनाला मी I love you म्हणतो आहे. एक विचार करा की, आणि हे मी स्वतःसुद्धा ट्राय केलं आहे, माझ्या काही अशा गोष्टी आहेत की काय त्या लोकांशी माझं अजिबात पटत नव्हतं आणि I hate them त्या काळात जेव्हा मला ह्याबद्दल माहिती नव्हती. आणि हा मंत्र मी जेव्हा म्हणायला सुरुवात केला आणि आपोआप ना माझं रिलेशन इतकं सुंदर झालं की आज ती व्यक्ती माझ्या शब्दाच्या पलीकडे जात नाही. त्यामुळे इतकी पॉवरफुल आहे ही प्रेयर. तर जेव्हा तुम्हाला ही जबर तुमची सासू असेल, तुमच्या ऑफिसचे कलिग्ज असतील, तुमचा एकदम शत्रू असेल, शेजारी असेल, जस्ट ट्राय करा. तुम्ही स्वतःला म्हणा I am sorry, please forgive me, thank you, I love you. जेव्हा जेव्हा मनामध्ये निगेटिव्ह होतं ना की लगेच तुम्ही म्हणा I am sorry, please forgive me, thank you, I love you, I am sorry, please forgive me, thank you, I love you. बघा करून, तुम्ही बघा, रोज एकशे आठ वेळा सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, करून बघा, तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह व्हाल आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतील. हा काही वेळ वेळ लागतो काही गोष्टींना पॉझिटिव्ह हिलिंग थोडा वेळ लागतो कुठलीही गोष्ट करण्यासाठी, पण ना काही म्हणजे मी जेव्हा केली तर I think मला दोन महिने तरी लागले ह्या सगळ्या गोष्टी क्लीन होण्यासाठी. आणि रिलेशनशिप ज्या व्यक्तीबरोबर माझं खूप कडक भांडण होतं <laughs> त्यांच्याशी रिलेशन क्लीन करण्यासाठी, त्यांचे रिलेशन माझ्यासाठी चांगले होण्यासाठी अजूनसुद्धा थोड्याशा गोष्टी असतात की थोडंसं वर खाली होऊन जातं, पण तरीसुद्धा जेव्हा मी ही प्रेयर म्हणायला सुरुवात केली, I am sorry, म्हणजे कुठेही अगदी टी व्हीमध्ये जरी वाईट झालं तरी मी स्वतःला म्हणते I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे माझ्या कोमल म्हणा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. म्हणजे मी तिथल्या तिथे ते कॉट जी असते ती कोट तोडून टाकते आणि तिथेच लगेच हे हा मंत्र म्हणते. त्याचबरोबर तुम्ही हे सतत जर म्हणाल, मग तुमच्या क वाईट लोकं जी तुमच्याबरोबर असतात त्यांच्याबद्दल तुम्हाला वाटतं की ह्या माणसाशी माझं पटत नाही, स्वतःसाठी म्हणा I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्याला निग्लेक्ट करा त्या गोष्टीला की कोण तुम्हाला टॉर्चर करतं आहे किंवा कोण तुम्हाला त्रास देतं आहे. बॉस असेल तुमच्या ऑफिसमधला आणि तो तुम्हाला अतिशय त्रास देतो आहे, तुम्हाला खूप मानसिक त्रास देतो आहे, तुम्हाला अत्यंत वाईट बोलतो आहे, किंवा तुमची सासू असेल, सासरे असतील, किंवा तुमची सून असेल, किंवा कोणीही तुमच्या आयुष्यामध्ये क कुठलीही वाईट गोष्टी असतील की जी ज्यांना तुम्हाला असं रिलेशनशिपमध्ये असं वाटतं की भाऊ बहीण असतील की तुम्हाला खूप प्रॉब्लेम होतो आहे, तुम्ही जस्ट अप्लाय करा त्या माणसाला.
आणि काय करायचं माहिती आहे की हे म्हणायचं आणि ना जो तुमचा शत्रू कोणी आहे ना त्या असं म्हणायचं की त्याच्यावरनं असं फील करा की त्याच्या अंगावरनं तुमच्या ह्या शब्दांचे पूर्णपणे गुलाबाची फुलं किंवा पाकळ्या पडतायत असं जस्ट इमॅजिन करा. कारण इथे तर तुम्ही हील स्वतःला करताच आहात आणि समोरच्या माणसालाही तुमची एनर्जी जाते आहे की तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात आणि ती एनर्जी तुमची पाससुद्धा होते त्यांना, जेणेकरून तुम्ही स्वतः तर हील होताय आणि समोरच्याला पण ती पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही पाठवताय. एक लक्षात घ्या, आपल्याला समोर जाऊन कुणाला काही सॉरी बिरी म्हणायचं नाही, मनातूनच इतकी शक्ती वाढवायची की समोरचा माणूस हा नीट झालाच पाहिजे. पण त्याआधी आपल्याला स्वतःला पॉझिटिव्ह होणं फार गरजेचं असतं. मी एक थोड्याशा वेगळ्या भाषेमध्ये माझ्या पद्धतीनं तुम्हाला Ho'oponoponoबद्दल सांगितलेलं आहे, पण ट्राय करा, नक्की ट्राय करा. हे ह्याच्याबद्दल सायंटिफिकली खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्याबद्दल माहिती आहे. जी एक डॉक्टर होते ते जे हवाईन ज्यांनी ही प्रेयर केलेली आहे, त्यांनी जे लोकांपर्यंत आणली, त्यांनी एका अशा क्रिमिनल लोकांवर ही अप्लाय केलेला होता आणि त्यांनी तो पूर्ण वॉर्ड पॉझिटिव्ह करून टाकलेला होता. क्रिमिनल तर फार मोठमोठी गुन्हे करून आलेले असतात, पण आपल्या घरात अशी थोडे एकमेकांना टोमणे बिमणे देणारी माणसं असतात किंवा ऑफिसमध्ये तशी लोकं असतात, त्यांना सरळ करणं जर इतकं सोपं असेल तर का करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन, आपला आत्मा, आपलं शरीर हे व्यवस्थित जर राहणार असेल तर Ho'oponoponoसारखी इतकी सोपी आणि सरळ जर प्रेयर होत असेल तर नक्की ट्राय करा. I am sorry, please forgive me, thank you, I love you तीन वेळा दिवसातून म्हणा. तुम्हाला तुम्हाला कळेल की आपोआप तुम्ही स्वतः हील होताय, तुमच्या शेजारची पाजारची तुमच्या जवळची लोकं हील होत आहेत आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत आहेत. <clears throat> त्यामुळे करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. ॲटलिस्ट स्वतःसाठी तरी करा. जसं मी काल पण म्हणाले की खूप साऱ्या गोष्टी असतात की आपण ना खूप सारं साठवून ठेवलेलं आहे. कधी कधी असं सुद्धा होईल की Ho'oponopono करत, म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा केलेली तेव्हा मी स्वतः इतकी रडलेले इतकी रडलेले की मला इतकं वाईट वाटलं की इतक्या माझ्या मनाला मी किती त्रास दिला आहे आणि कशामुळे, तर लोकांच्या निगेटिव्ह निगेटिव्हिटीमुळे मी मला स्वतःला नुसती विचार करत असायचे, स्वतःला त्रास द्यायचे. मग मला आत्तासुद्धा वाईट वाटतं आहे की खूप असं खूप असं आपण गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये करतो की <laughs> निगेटिव्हिटी मनात येते. पण जेव्हा मला हे याबद्दल कळलं आणि मी न विचार करता म्हटलं की चला हे जर खरं असेल तर मी नक्कीच करणार. मी ट्राय केलं मी ट्राय केलं नंतर नंतर मी फील करायला लागले. मला असं वाटायचं म्हणजे वाटायचं तेव्हा, पण आता तर मला फील होतं की माझ्या मनामधला तो छोटासा आत्मा जो आहे, शरीर जरी वेगळं आहे आणि पण तो आत्मा माझा आयुष्यभराचा कायमचा असणार आहे. त्याला मी नेहमी असं फुलासारखं छान ठेवेन आणि नेहमी पॉझिटिव्हच ठेवेन. आणि जेव्हा तुम्ही असं करता I am sorry, please forgive me, thank you, I love you असं म्हणत राहा म्हणत राहा, बघा, तुम्हाला खूप पॉझिटिव्ह आणि म्हणजे तुम्हाला असं दिसेल, तुम्हाला चांगलं जाणवेल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी बदलत आहेत, पॉझिटिव्ह होत आहेत. नक्की ट्राय करा. Ho'oponoponoबद्दल हवाईयन प्रे प्रेयर आहे ही. खूप शक्ती आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण आयुष्यामध्ये चेंज करू शकतो, स्वतःला हील करू शकतो आणि स्वतःला हील करून आपले जे रिलेशन आहे ते सुद्धा आपण समोरच्या व्यक्तीलासुद्धा हील करू शकतो. ट्राय करा, विश्वास ठेवा. या युनिवर्समध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या चमत्कारिक आहेत. काही गोष्टींना कधी कधी करून बघायचं असतं. ट्राय करा, सगळ्यात चांगल्या गोष्टी होतील. Best of luck.